अठ्ठेचाळीस जागा आहे. अठ्ठेचाळीस जागा म्हणजे एकूण
महाविकास आणि आपणच नाव पुढे गेलेलं आहे की आग्रा.
स्पष्ट केलं पाहिजे साहेब, कारण कसं आहे की कोल्हापूर लोकसभेमध्ये शाहू महाराजांच्या नावाची चर्चा सुरू आहे, दुसरीकडे संभाजीराजांच्या नावाची चर्चा सुरू आहे.
ते आमच्या तर कानावर नाही. आणि काय कुठून आले?
पण आपल्याला हे आवडेल का? कारण गेल्या अनेक दिवसांपासून ही चर्चा जी आहे ती कोल्हापूरमध्ये सुरू आहे, Maharashtra त सुरू आहे.
महाराजांची पण ह्यापूर्वी पण इच्छा होती एकदा खासदार व्हावं असं त्यांची.
तर मी इतके वर्ष येतोय तरी माझ्या कानावर कुणी घातलं नाही. पण आता तुम्ही विषयच काढला तर या विषयाच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा मला एकट्याला अधिकार नाही. आमची आघाडी आहे, त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे, त्याच्यामध्ये शिवसेना आहे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात, आणि आम्हा लोकांचा राष्ट्रवादी पक्ष आहे. आणि त्यामुळे जागांच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा असेल तर आम्ही एकत्र बसून घेतो. आम्ही याच्यामध्ये अन्य आमच्या सरकारांची किंवा माझ्याही सरकारांची चर्चा केलेली नाही. असं व्यक्तिगत मला विचारलं तुम्ही तर आमच्या सगळ्या सरकारांना या प्रश्नाच्या संबंधी त्यांची सूचना असेल तर त्याचा आनंदच होईल. पण प्रत्यक्ष राजकारणात त्यांचा फारसा सहभाग नसतो, सामाजिक कामात त्यांचा सहभाग असतो. आज इथं आल्याच्या नंतर माझी जी वेळ ठरली होती त्याला थोडा त्यांच्याकडनं विलंब झाला. मला आश्चर्य वाटलं, असं कधी होत नाही. पण नंतर कळलं की व्यंकप्पा भोसले एक उपेक्षितांच्यामध्ये काम करणारा व्यक्ती, भटक्या विमुक्त जातीचा, त्यांच्या कार्यक्रमाला ते गेले. व्यंकप्पाच्या कार्यक्रमाला ते गेले आणि आम्हाला त्यासाठी काही वेळ थांबायला लागले. त्याचा अर्थ हा आहे की थोरल्या शाहूराजांचा जो विचार होता तो ते आजही चालवतात. आम्हा लोकांच्या भेटीपेक्षा या उपेक्षित समाजात काम करणारा व्यंकप्पा, त्याची भेट त्यांना महत्त्वाची वाटली. हे शाहू आंबेडकर किंवा फुले यांच्या विचाराशी सुसंगत आहे आणि त्यामुळं आम्हाला आनंद होईल की ते ते कधी राजकीय निकाल घेत नाही, राजकीय क पक्षामध्ये कधी सहभागी झालेले असं मी तर पाहिले नाही. सामुदायिक अनेक कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती असते. आणि उद्या तुम्ही जे काय म्हणता अशी चर्चा कोल्हापुरात असेल आणि कोल्हापूरकरांची ही भावना असेल तर मी तर मगाशी सांगितलं की आमच्या अन्य सरकारांशी मी काही बोललेलं नाही, पण व्यक्तीचा मला अतिशय आनंद होईल.
सर सर आज मराठा आरक्षण मराठा आरक्षण.
आज मराठा आरक्षणाच्या संदर्भात.
अठ्ठेचाळीस जागा आहे. अठ्ठेचाळीस जागा म्हणजे एकूण.